नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. महाराज जनकांना आज सारखे गलबलून येते. रथाची तयारी झाली. अवघी मिथिला त्या ठिकाणी गोळा झाली. महाराज जनकांना एकीकडे आनंद होतोय, ते महाराज दशरथांना म्हणतात, महाराज, आमची पात्रता नसताना आमचा अयोध्येच्या साम्राज्याशी संबंध आला. तुमच्या घरात माझ्या लेकींना स्थान मिळाले. मी जीवनात धन्य झालो. आता मला कशाचीच काळजी वाटत नाही. पण माझ्यावर केवढा मोठा आघात होतोय. इतरांच्या घरी एकेका मुलीचे लग्न होत असते. एक मुलगी जाते, दुसरी कोणीतरी घरी असते. माझ्या घरच्या चारही मुली लग्न होऊन एकाच वेळी निघून जात आहेत. माझे अख्खे घर रिकामं होईल. माझ्या मुलींचा आपण उत्तम सांभाळ कराल यात मला शंकाच नाही. अल्लड बालिका आहेत, पण त्या तुमच्या हाती सुरक्षित राहतील याचा मला पूर्ण विश्वास आहे. सुनयना मातेने देखील भगवती सीतेला अतिशय उत्तम उपदेश केला. आईने मुलीला काय सांगावे याचा तो आदर्श आहे. पहिली गोष्ट सांगितली की बाळ, घरातील सगळ्या मोठ्या लोकांची सेवा कर. हे नाही सांगितलं की फक्त नवऱ्याची सेवा कर. स्त्री ही पतीची पत्नी असते, पण कुणाची तरी सून देखील असते. सासऱ्यांची, सासूची तिच्याकडून काही अपेक्षा असते. म्हणून सुनयना सीतेला घरातल्या सर्व लोकांची सेवा करायला सांगते. आताची आई मुलीला सांगेल, गेल्याबरोबर वेगळे अकाउंट काढ, लवकरच वेगळी हो. हे असले शिकवणे म्हणजे आपल्या मुलीचे जीवन दुःखी करणे आहे. मुलीला नुसते पैसे गोळा करायला शिकवण्यापेक्षा सगळ्यांवर प्रेम करायला, थोडं संयमानं राहायला, आपल्या मनावर नियंत्रण ठेवायला शिकवावं. वेदामध्ये मंत्र येतात, साम्राज्ञी श्वशुरे भव. मध्ये वधूला वैदिक ऋषी म्हणतात, तू घरची साम्राज्ञी व्हावेस. साम्राज्ञी याचा अर्थ काय? राणी म्हणजे ती स्त्री जिच्यावर सगळ्यांच्या सुखाची जबाबदारी आहे. जीवनात जो जितका मोठा अधिकारी असतो तितकी त्याची कर्तव्यही अधिक असतात. सुनयना माता म्हणते, सीते, तुझ्या पतीने जर आणखी काही लग्न केली तर तुझ्या सवतींबरोबर बहिणीसारखी राहा. अर्थात हा अंदाज चुकीचा होता. भगवान श्रीराम दुसरे लग्न करणार नव्हतेच, पण आईने आपले सांगून ठेवले. कारण महाराज दशरथांची तीन लग्न झालेली आहेत हे त्यांना ठाऊक होतं. एखाद्या वंशात अशी पद्धत असू शकते. सुनयना म्हणते, सीते, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात असं नाही. असं कधी म्हणू पण नकोस. एखाद्या गोष्टीला नवऱ्याने नकार दिला तर शांतपणे सहन कर आणि लगेच त्याच्यावर चिडू नकोस. हे आपल्या मुलींना सांगणं फार आवश्यक आहे, कारण आजकालच्या मुलींना मनाविरुद्ध ऐकायची सवयच नाही. एकत्रित कुटुंबातल्या मुली आणा, त्या सगळ्यांना सांभाळून घेतील. हम दो हमारे दो वाल्यांना जाऊ द्यात. ज्या घरात अनेकांना घेऊन चालण्याची सवय आहे तिथे मुली करा.
सुनैना माता सांगते, सीते आपला हात जरा उदार ठेव. दोन वस्तू दिल्याने लोक प्रसन्न होतात. आपणच संचय करीत राहिल्याने लोक प्रसन्न राहत नाही. थोडं द्यायचं असतं, थोडं गोड बोलायचं असतं. एक मुलगा चांगला निघाला तर तो कुळाचा उद्धार करतो, पण एक मुलगी चांगली निघाली तर दोन्ही कुळांचा उद्धार करते. चांगली मुलगी दोन कुळांचा उद्धार करते हे जसं खरं आहे, तसंच ती मुलगी बिघडली तर दोन कुळांचा सत्यानाशही होतो. म्हणून आपल्या परंपरेत कन्या संस्कार संपन्न असावी हे सर्वात महत्त्वाचं आहे. तिला प्रेम मिळावं, योग्य ठिकाणं तिने जावं, तिचे दायित्व लोकांनी घ्यावे. लहानपणी तिच्याकडून काही घडले तर तो वडिलांचा अपराध आहे, तरुणपणी घडले तर नवरा जबाबदार आहे, वृद्धपणी काही घडले तर मुले जबाबदार आहेत. महाराज जनक या सर्वांना निरोप देतात. सुनैना मातेने भगवती सीतेला उपदेश केला तो सीतेकरता आवश्यक नव्हता, पण भगवती सीतेच्या निमित्ताने जगातल्या सर्व कन्यांना हा निरोप होता. चार अतिशय उत्तम रथांमध्ये ही चारही दाम्पत्ये विराजमान होतात. वाद्यांचा निनाद होतो. अतिशय उत्साहाने आलेले अयोध्येची लोक तृप्त अंतःकरणाने मिथिलावासी लोकांचा निरोप घेतात. तेव्हा मिथिलेचे लोक नुसते अश्रुपात करतायत. त्यांना वाटतं की ही अयोध्येची मंडळी आमचं सर्वस्व हिरावून नेत आहेत. एकीहून एक श्रेष्ठ असलेल्या आमच्या चारही राजकन्या अयोध्येचे लोक आज घेऊन चालले आहेत. महिनाभर सेवा करताना अयोध्येचे लोक प्राणाहून प्रिय वाटत होते. आता मात्र मिथिलेच्या लोकांना वाटतंय अयोध्येचे लोक आमची लूट घेऊन चाललेत. त्या मुलींच्या प्रेमापोटी त्यांच्या मनात या भावना जागृत होतात. मुलींना निरोप देण्याचा प्रसंग भारतीय परंपरेमध्ये आजही हृदय हेलावून टाकणारा असतो. आता ह्या मुली आता मिथिलेत परत कधीच येणार नाही ही भावना सर्व मिथिलावासी लोकांची. वाद्यांचा निनाद झाला, तुताऱ्या वाजल्या, वरातीने अयोध्येच्या दिशेने प्रस्थान केले. अयोध्येचा मार्ग संपूर्ण वनामधून जातो. वाटेत जंगलातच कुठेतरी मुक्काम करावा लागतो. चालून चालून थकली की माणसं मुक्कामाला थांबतात. मजल दरमजल करीत ही मंडळी जात आहेत. महर्षी विश्वामित्रांना भावपूर्ण निरोप. अयोध्यावासी लोक मिथिलेहून निघणार त्याच्या आधी एक घटना घडली. भगवंतांचा विवाह संस्कार झाला. दुसऱ्या दिवशी विश्वामित्र मुनी महाराज दशरथांना म्हणतात, महाराज मी आता निघतो, मला तपस्येकरता जायचे आहे. महाराज दशरथ त्यांना सोडत नाहीत, थांबवून घेतात. पण दोन दिवसानंतर ते स्वतः श्रीरामांना म्हणतात, रामा, माझ्यासारख्या तपस्व्याने अशा प्रकारच्या मोहात पडणे बरोबर नाही. आता मला जाऊ देत. प्रभूंनाही असेच वाटते, गुरुदेवांनी अजून राहावे. पण विश्वामित्र मुनींनी जाण्याचा निर्धार केलाय. विश्वामित्र मुनींना निरोप देताना महाराज दशरथ त्यांच्या चरणी कोसळले. राजांच्या नेत्रांतून आसवांच्या धारा लागल्या. काय बोलावं सुचेना. विश्वामित्र म्हणाले, राजन, एके दिवशी मी तुमच्याकडे आलो होतो. मी तुमच्याकडे तुमचा अत्यंत प्रिय राम ह्याची याचना केली. आज तुमचा राम मी तुम्हाला परत सोपवतोय.
आणि आता मी निघालो. या प्रसंगाचं गांभीर्य दुर्दैवानं लोकांच्या लक्षातच येत नाही. विश्वामित्रांच्या सोबत अयोध्येहून निघालेले श्रीराम आणि मिथिलेहून अयोध्येत परतणारे श्रीराम यांच्यातील अंतर जरा बघा. म्हणजे विश्वामित्रांनी कशा प्रकारचे टाकीचे घाव या रामावर घातलेत ते लक्षात येईल. या रामरूप रत्नाला विश्वामित्रांनी कशा प्रकारचे पैलू पाडले हे त्याशिवाय लक्षात येणार नाही. अयोध्येहून भगवान श्रीराम निघाले तेव्हा सोळा वर्षाचा राजकुमार होता, लोकांना प्रिय होता. यापुढे भगवंतांच्याकडून जे महान कार्य घडलेले आहे ते सगळे कर्तृत्व विश्वामित्रांचे आहे. या समाजाला सुखी करण्याकरता राक्षसांचा निपात केलाच पाहिजे हे त्या काळच्या समाजाला एकाही राजाला जाणवत नव्हतं. विश्वामित्रांनी रामावर हा पहिला महत्त्वाचा संस्कार केला. रिपब्लिक या ग्रंथात प्लेटो म्हणतो, let king be philosopher. विश्वामित्रांनी ते काम केलं. रामाला तत्वचिंतक बनवले. प्लेटोने ग्रंथात चार सूत्रे सांगितली. देशाचा राजकुमार कसा असावा? चपळ असावा, काटक असावा, बुद्धिमान असावा आणि ध्येयवादी असावा. हे सगळे त्या रामचंद्रांमध्ये आणता येईल याचा विश्वामित्रांनी विचार केला होता. एक एक प्रक्रिया स्वीकारली. या ठिकाणी महात्मा गांधींच्या जीवनातील एक प्रसंग आठवतो. विदेशातील शिक्षण पूर्ण करून श्रीमन नारायण महात्मा गांधीजींकडे आले आणि म्हणाले, मला देशाची सेवा करायची आहे. महात्मा गांधींनी त्यांना पहिला प्रश्न विचारला, संडास स्वच्छ करता येतो का? संडास कधी साफ केले आहेत का? त्यावर नारायण म्हणाले, नाही, हे मी कधीच काम केलेले नाही. महात्माजी म्हणाले, पहिल्यांदा माझ्या आश्रमात राहून संडास स्वच्छ करायला शिका. येथे तुमची कामे करण्यासाठी मला जर दहा नोकर ठेवायला लागले तर तुम्ही देशाची सेवा काय करणार? युगायुगात ज्या ज्या थोर पुरुषाला राष्ट्राचा उद्धार करण्याची आकांक्षा होती त्या प्रत्येकाने ह्याच प्रक्रिया केल्या. संपूर्ण समाजाच्या जो विरोधात आहे त्याचा मी निपात करेन, हे कठोर कर्तृत्व विश्वामित्रांनी रामांना शिकवले. रामांना घडवण्यात त्यांनी अनेक खस्ता खाल्ल्या. मातेमध्ये वात्सल्य असते तर पित्यामध्ये विवेक असतो. गुरुच्यामध्ये वात्सल्य आणि विवेक ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी असाव्या लागतात. मडके घडवताना एका हाताने बाहेरून थापटी मारावी लागते तर आतून दुसऱ्या हाताने आधार द्यावा लागतो, तेव्हा त्याला आकार येतो. विश्वामित्रांनी या दोन प्रक्रियांमधून रामांना घडवले. रामांनी आपल्या गुरुदेवांच्या चरणांवर मस्तक ठेवून विचारले, महाराज पुन्हा दर्शन कधी देणार? विश्वामित्र म्हणतात, कदाचित कधीही नाही. रामा, माझे काम झाले. प्रभूंनी विचारले, गुरुदेव, सद्गुरूंना दक्षिणा द्यायची असते. विश्वामित्र म्हणतात, रामा, मला लौकिक दक्षिणा नकोय. मी सांगितलेली ध्येय आपल्या हृदयात जपून ठेव, त्यानुसार आचरण कर, त्या ध्येयांचा प्रसार कर, हीच माझी दक्षिणा. रामांच्या नेत्रातील आसवांनी विश्वामित्रांच्या चरणांना अभिषेक केला.
विश्वामित्र मुनी केवळ आपला कमंडलू उचलून त्या ठिकाणून निघून जातात. श्रीराम त्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहतात. ही या देशाची परंपरा आहे. या देशातील गुरु असे होते ही आश्चर्याची गोष्ट आहे. यानंतर संपूर्ण रामकथेत विश्वामित्र कुठेही येत नाहीत. ते एवढे निस्पृह आहेत की रामांच्या राज्याभिषेकालाही नाहीत. आचार्य चाणक्यांनी चंद्रगुप्ताकरता काय केले नाही. चंद्रगुप्ताला भेटण्याकरता काही विदेशी लोक आले होते. ते चंद्रगुप्तांना म्हणाले, आम्हाला तुमच्या गुरुजींचे दर्शन घ्यायचे. हे विदेशी लोक आर्य चाणक्यांच्या दर्शनाला गेले. त्यांना आर्य चाणक्य कसे दिसले? त्यांनी त्याचे वर्णन लिहून ठेवले. एक झोपडी आहे, त्या झोपडीमध्ये हवनाची सामग्री आहे, एक मृगचर्म आहे, काही दर्भ पडलेत, महात्मा चाणक्य ध्यानस्थ बसलेत. याला भारत म्हणतात. हे या देशातले जगद्गुरू. हे पोपला कधीच कळायचं नाही. चाणक्य पूर्ण निस्संग आहेत, त्यांच्याकडे काहीही नाही. शिवछत्रपतींना राज्याभिषेक झाला म्हणून राजगुरू म्हणून समर्थांना किती मिरवता आलं असतं, किती पाद्यपूजा घेता आल्या असत्या. पण आश्चर्याची गोष्ट की हा महात्मा रायगडावर फिरकला सुद्धा नाही. समर्थांचे काम झाले, ते केवळ जगदंबेला प्रार्थना करीत बसले आहेत. तुझा तू वाढवी राजा, आई या शिवाजी राजाला आता तू मोठा कर. या देशातील धारणा लक्षात घ्या. संस्कृती म्हणजे अंतर्निहित धारणा. आमची संस्कृती आत्मविलोपिनी संस्कृती आहे. मी केले हा जप आमच्या संस्कृतीत नाही. माझ्या सद्गुरूंचे साधे जीवन मी पाहिले. इटलीची राणी दरवर्षी त्यांच्या दर्शनाला येते, दोन दोन दिवस वाट बघत असते. इंदिरा गांधी त्यांच्या दर्शनाकरता तिष्ठत बसत असतात. पण हा महापुरुष आपल्या तपश्चर्येत मग्न. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.